आणि या निमित्ताने पुन्हा एकदा भाजप आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप हे आता रंगताना बघायला मिळतील, कारण बेकायदा लोकांना मुंबईत वसवून शहराचा रंगच बदलण्याचा उद्धव ठाकरेंचा डाव आहे, असं गंभीर वक्तव्य अमित साटम यांनी एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत केलंय. बाहेरच्या लोकांना बनावट ओळखपत्र देऊन मतदार तयार करण्याचं मोठं षडयंत्र आहे असं त्यांनी म्हटलं. उद्धव ठाकरेंच्या राजकारणाचा Mumbai शहराला खूप मोठा धोका असल्याचंही त्यांनी म्हटलंय. महापालिका निवडणुकांच्या तोंडावर साटम यांच्या या आरोपांमुळे खळबळ माजण्याची शक्यता आहे.
मतांच्या लांगुल चालना करता स्वतःचं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता Uddhav thackeray करत आहेत. ह्या राजकारणाचा Mumbai शहराला खूप मोठा धोका आहे आणि ज्या प्रकारे पश्चिमी देशातली काही शहरं त्यांचा रंग बदललाय तसा Mumbai शहराचाही रंग बदलू शकतो आणि त्या रंग बदलण्याच्या प्रयत्नांमध्ये उद्धव ठाकरेंचा सिंहाचा वाटा आहे. कुठल्याही प्रकारची निवडणूक ही लोकप्रतिनिधी निवडण्याची निवडणूक असते आणि अशा प्रकारे पहिली जमीन कब्जा होते, त्याच्यानंतर त्याच्यावर इलिगल कन्स्ट्रक्शन होतं. इलिगल कन्स्ट्रक्शन झाल्यावरती त्या ठिकाणी बाहेरचे लोक येऊन बसवले जातात, त्यांचे आधार कार्ड तयार केली जातात, वोटर कार्ड तयार केली जातात आणि त्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधीचा याच्यामध्ये खूप मोठा रोल असतो आणि त्यामुळे मुंबईकरांनी याच्यापासून सावध राहिलं पाहिजे.